श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या महिलांनी तुम्हाला काहीच करणं शक्य नाही झालं, हा उपाय तो उपाय, ती सेवा ही सेवा, काहीच गोष्टी करणं शक्य नाही झाल्या, तर ही जी 5 कामं आहेत, या ज्या 5 गोष्टी आहेत त्या जरी आपण आपल्या घरामध्ये दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही केल्या, पण त्यातली त्यात जर सकाळच्या सात्विक वेळेमध्ये काही गोष्टी करणं शक्य झाल्या तर त्या आवर्जून करा. त्यानंतरचं आपण संध्याकाळची जी दिवे लागण्याची वेळ असते त्या वेळेमध्ये करा. अगदी वर्षभर घरामध्ये धनधान्याची भरभराट, चहूबाजूने आपण म्हणू शकतो पैशाचा ओघ किंवा माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर झालेली आहे. जो काही पैसा, जे काही आपण काम करत आहोत त्यामध्ये आपल्याला बरकत मिळत आहे, म्हणजे आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदला मिळत आहे. आणि असे अजून बरेच फायदे ही कामं केल्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये बघायला मिळतील. तर बघा, अक्षय तृतीयेचं खूप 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 जास्त महत्त्व आहे. अगदी 9 ते 10 अशा कथा आहेत, मान्यता आहेत की जेणेकरून हा अक्षय तृतीया हा किती मोठा सण आपल्यासाठी आहे. हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेला किती मोठं स्थान या दिवसाला दिलेलं आहे हे आपण त्यातून ओळखू शकतो. त्यातील एक कथा म्हणजे अगदी म्हणजे अर्ध्या मिनिटाचं सांगते की या दिवशी जे कुबेर भगवान आहेत, ज्यांना आपण धनाचे देव म्हणतो, तर कुबेर भगवानांनी भगवान शिवशंकर यांना प्रसन्न करून घेतले होते. त्यांनी तपश्चर्या केली होती आणि भगवान शिवशंकर त्यांना प्रसन्न झाले होते. भगवान शिवशंकर यांनी कुबेराच्या तपश्चर्याला प्रसन्न होऊन कुबेरांना वरदान मागायला सांगितले. कुबेरांनी लक्ष्मीजींकडून आपली संपत्ती परत मिळवण्यासाठी वरदान मागितले. तेव्हा शंकरजींनी कुबेराला माता लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला दिला. म्हणूनच, आणि हा सल्ला कधी दिला की ज्या दिवशी अक्षय तृतीया होती त्या दिवशी. म्हणूनच तेव्हापासून आजपर्यंत अक्षय तृतीयेला लक्ष्मीजींची पूजा केली जाते. लक्ष्मी ही भगवान श्री हरी श्री विष्णू यांची पत्नी आहे. म्हणूनच माता लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी भगवान श्री हरी श्री विष्णू यांची पूजा केली जाते. म्हणजे जे आपण दक्षिणेला म्हणतो, साऊथ इंडियामध्ये या दिवशी माता लक्ष्मीच्या यंत्राची म्हणजे श्रीयंत्राची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णू या माता लक्ष्मी यांच्यासोबत कुबेराचं यंत्र किंवा कुबेर भगवानांच्या मूर्तीचीही या दिवशी पूजा केली जाते. त्याच नंतर दुसरी अशी एक मान्यता आहे की महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला अक्षयपत्र प्राप्त झाले होते. या अक्षय पात्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातून अन्न कधीच संपत नाही. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत असे. या श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेले दानाचे पुण्यही अक्षय मानले जाते. म्हणजेच या दिवशी मिळालेले पुण्य कधीही संपत नाही, त्यामुळे वर्षानुवर्ष माणसाचे भाग्य वाढते. अशा बऱ्याचशा कथा आहेत.
मी या अगोदरच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दोन दोन एक एक करून असं सांगितलेलं आहे, तर याच्यामध्ये या दोन सांगितलेलं आहे. कारण बघा, आपल्याला फक्त आपण ऐकतो की अक्षय तृतीया हा सण तो सण, पण त्याचं महत्व काय आहे, कशासाठी या तिथीला असं करा तसं करा सांगितलं जातं. तर अशा काही गोष्टी असतात, त्यामुळे वेगवेगळ्या ज्या तिथी असतात, जे वार असतात, तर त्या वाराला त्या तिथीला आपण ते ते कार्य केले ना, ते 1000 पटीने जास्त आणि 1000 पटीने लवकर त्याचा जो लाभ असतो तो आपल्याला मिळत असतो. त्यामुळे घरातील लक्ष्मीने या दिवशी आवर्जून सकाळी उठल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये झाडू मारा. फ्लॅट जरी असेल तर करा. आता बघा, मी फ्लॅटमध्ये राहते तर थोडंसं अगदी आपल्या समोरचं जे पोर्च असतं तिथे झाडू मारायचं. आणि मी काय करते, आता सडा मारा म्हटल्यानंतर बरेच जण म्हणतात की ओलं होतं, पाणी पाणी होतं, शक्य होत नाही. तर करायचं म्हटल्यानंतर काहीतरी ऑप्शन आपण काढतोच. बघा मी काय करते, ते आपली जी स्प्रे बॉटल आहे ती घेतलेली आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी, थोडीशी हळद, थोडंसं गोमूत्र आणि तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तो तुम्ही क्रश करून त्याच्यामध्ये टाका. हे शेक करायचं आणि हे पाणी जे आहे तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आणि बाहेर स्प्रिंकल करायचं. बाकी अंगण वगैरे असेल जे सडा मारण्यासाठी पाणी घेतो त्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्ही सडा मारला आणि शक्य झालं तर गोमूत्र कापूर टाकून जरी सडा मारला तर अतिशय उत्तम. यामुळे काय होतं, ज्या नकारात्मक ऊर्जा आहेत त्या नष्ट होतात, जी निगेटिव्हिटी आहे ती नष्ट होते आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. बरेच जण बघा म्हणतात की आमचे दुश्मन खूप आहेत, कुणीतरी आमच्यावर काहीतरी करत आहे, असं आहे तसं आहे. तर या ज्या गोष्टी आहेत ना त्या कुठेतरी कंट्रोलमध्ये येतात, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वारच असतं, तिथून नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येते आणि तिथून सकारात्मक ऊर्जा सुद्धा आपल्या घरामध्ये येते. मग आपल्या हातात आहे की आपल्या घरात आपल्याला कोणती ऊर्जा येऊ द्यायची आहे, कोणत्या ऊर्जेला बाहेरच आपल्याला थांबवायचं आहे. तर ह्या गोष्टी केल्यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर थांबते आणि फक्त सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकते. त्यामुळे ही गोष्ट जी आहे ती आवर्जून करा. त्यानंतरचं दुसरं म्हणजे उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाका, पाणी टाका, मिक्स करा आणि याने उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. घरामध्ये दोष आहेत, घरामध्ये भांडणं होतात, पैसा येत नाही, पैसा टिकत नाही, नवरा बायकोचं पटत नाही, अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत, नकारात्मकता आहे घरामध्ये, नकारात्मक ऊर्जा आहे, त्या गोष्टी हळूहळू कमी होतील आणि चांगले प्रभाव, जे सकारात्मक प्रभाव आपल्याला आपल्या घरामध्ये बघायला मिळतील. त्याच्यामुळे हळदीचं लेपन जे आहे ते करायचं आहे. फक्त आता मग अक्षय तृतीयेलाच केलं आणि सोडून दिलं असं नाही, त्यानंतर तुम्ही मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या असे कोणते शुभ दिवस आले, कोणता सण आला त्या दिवशी सुद्धा करू शकता. खूप चांगले प्रभाव याचे बघायला मिळतात.
त्याच्यानंतरची गोष्ट म्हणजे या दिवशी तुमच्या घरामध्ये जर तुळस नसेल तर तुळस तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. कारण बघा बऱ्याच जणांचं असं असतं की ते आमच्या घरात तुळसच टिकत नाही. तुळस वाळली की परत तुम्ही आणा परत लावा, वाळली की परत तुम्ही आणा परत लावा, पण आपल्या घरामध्ये तुळस असायला हवी. आणि रोज सकाळी देवपूजा झाली की तुळशीला आपण जल अर्पण करायला हवं, पाणी अर्पण करायला हवं. संध्याकाळची जी दिवे लागण्याची वेळ आहे तर उद्यापासून दररोज, अगदी दररोज दररोज बऱ्याच जणांना शक्य नाही, जॉबला जातात, घरी नसतात, तर प्रत्येक गुरुवारी तरी किमान शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा, अमावस्या या दिवशी तरी संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते, प्रदोष काळ असतो, त्यावेळेत एक तुपाचा दिवा तुळशीजवळ लावायचा आहे आणि फक्त 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा, कारण तुळशीला हरिप्रिया म्हटलं जातं. हे तुम्ही करून बघा बघा. आणि स्पेशली हा जो तुपाचा दिवा आहे तो आपल्या घरातील कर्त्या पुरुषाने किंवा कर्त्या स्त्रीने जर लावला तर त्यांना त्यांचा व्यवसाय असेल किंवा त्यांची नोकरी असेल याच्यामध्ये भरभराट होत आहे, माता लक्ष्मीची साथ, नशिबाची साथ मिळत आहे, याचा अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. खूप खूप चांगला आणि लवकर अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे ही गोष्ट अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी आवर्जून करा. सकाळी तुळशीला पाणी अर्पण करा आणि सकाळी सुद्धा तुपाचा दिवा एक तुळशी समोर आपल्याला लावायचा आहे. तुळस नसेल तर घरामध्ये तुळस आणून लावायची आहे. त्याच्यानंतरचं पुढचं म्हणजे या दिवशी आवर्जून अक्षय कलश आपल्या घरामध्ये त्याची स्थापना करा, अक्षय कलश भरा. अगदी म्हणजे 7 पिढ्याची दरिद्रता, कितीही कष्ट करा, कितीही काम करा, तुम्हाला यशच नाहीये, सतत आर्थिक नुकसान होत आहे, पैशाचं नुकसान, दवाखान्याला पैसा जातोय, कोर्ट कचेरीला पैसा जातोय, अक्षय कलश तुम्ही भरा. अक्षय कलश कसा भरावा? आता वर्षातून फक्त हा अक्षय तृतीयेच्या दिवशी भरायचा नाही. अक्षय तृतीयेपासून 11 पौर्णिमा किंवा 11 शुक्रवार किंवा अक्षय तृतीयेपासून 21 शुक्रवार किंवा 21 पौर्णिमा हा भरायचा आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे किंवा या व्हिडिओ नंतर तो व्हिडिओ येईल, तो तुम्ही बघा आणि त्या पद्धतीने अक्षय कलश जो आहे तो अक्षय तृतीयेपासून भरायला सुरुवात करा. अक्षय कलश सिद्ध कसा करावा, अभिमंत्रित कसा करावा याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने अक्षय कलश आपण भरायचा आहे आणि सिद्ध करायचा आहे, हे आपण करू शकतो. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे अक्षय पात्र, अक्षय कलश जरी तुम्हाला भरणं शक्य नाही झाला तर हा दिवस माता lakshmi आणि भगवान श्री हरी श्री विष्णू यांना समर्पित आहे. तुमच्याकडे माता lakshmi भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यांची पूजा करा. 16 वेळा श्री सुक्तमचा पाठ करा. त्यानंतर एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणा. विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य नसेल तर व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा, 11 वेळा किंवा 1 वेळा म्हणा. कारण माता लक्ष्मीची आपण उपासना करतो आणि भगवान विष्णूंना विसरून जातो. माता lakshmi चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाहीये. त्यामुळे भगवान श्री हरी श्री विष्णूंचं नेहमी माता लक्ष्मीची सेवा केली की त्यांचं स्मरण करायचं, त्यांची सेवा करायची. कारण का, जिथे भगवान श्री हरी श्री विष्णूंचा त्यांचं वास्तव्य असतं ती जागा सोडून माता lakshmi कधीच जात नाही. म्हणून नेहमी भगवान विष्णूंचं स्मरण करायचं, त्यांची उपासना करायची माता लक्ष्मीसोबत, ही कायम गोष्ट लक्षात ठेवायची. आणि ठीक आहे, दिवसभर तुम्हाला काहीच जर शक्य झालं नाही तर अगदी झोपण्यापूर्वी तरी कमीत कमी एक वेळा विष्णू सहस्त्रनाम किंवा एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तम, जे तुम्हाला शक्य आहे, मी ऑप्शन सांगितले, किंवा काहीच जर शक्य नसेल तर 108 वेळा माता लक्ष्मीचा जो कोणता तुम्हाला मंत्र येत असेल, श्रीम श्रीम हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे, किंवा ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः, किंवा कमलात्मक मंत्र, किंवा lakshmi गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक एक माळ किंवा अगदी बोटावर मोजून जरी आपण जप केला, माता lakshmi भगवान विष्णूंचं स्मरण केलं, त्यांनी आपल्या घरामध्ये कायम वास्तव्य करावं अशी त्यांना प्रार्थना केली तरीही ठीक आहे. या दिवशी घरामध्ये भांडू नका, कोणाचं काही वाईट करू नका, कारण या दिवशी जेही आपण कार्य करतो ते अक्षय आपल्यासोबत राहतात, कधीही त्यांचा नाश होत नाही. म्हणून ही गोष्ट. आणि या दिवशी पितरांसाठी आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे, दक्षिणेकडे तोंड करून अर्घ्य द्या, पितरांसाठी काहीतरी सेवा करा, पितृस्तुती असेल किंवा श्रीमद भागवत हा ग्रंथ असेल त्याचं पठण करा, त्याचा पाठ करा.